पुन्हा पुन्हा का आठवावे तुला, क्षणोक्षणी का भास होई मला. पुन्हा पुन्हा का आठवावे तुला, क्षणोक्षणी का भास होई मला. मन हे वेडे झाले का तुझ्यात गुंतले, मन हे वेडे झाले का तुझ्यात गुंतले. कधी तू येना जवळ घेना मला, वाटा का दूर दूर जाती, वाटा का दूर दूर जाती. तुझ ग बघण लाजून हसन, बेभान मनात उठत या काहूर. जीवनाच्या उंबऱ्यात पाहिलं तुला, जीवनाच्या उंबऱ्यात पाहिलं तुला. कधी तू येना जवळ घेना मला, वाटा का दूर दूर जाते, वाटा का दूर दूर जाती. विसावा जीवाला
सावधान.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
कळेना कशाला वेदना या मनाला, पिरतीच्या सागरात पाहिलं तुला, पिरतीच्या सागरात पाहिलं तुला. कधी तू येना जवळ घेना मला. वाटा का दूर दूर जाती, वाटा का दूर दूर जाती, वाटा का दूर दूर जाती.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश.
फिटे अंधाराचे जाळे, झाले.
मोकळे आकाश. रान जागे झाले सारे,
ओ
पाय वाटा जाग्या झाल्या.
रान जागे झाले सारे, पाय वाटा जाग्या झाल्या.
सूर्य जन्मता डोंगरी, संगे जागल्या सावल्या.
ओ एक अनोखे लावण्य आले भरास भरास.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. दव पिऊन नवेली झाली गवताची पाती.
दव पिऊन नवेली झाली गवताची पाती.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट. चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट. सुख दुःख एकामेका वाटला वाटाला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. सोबतीन तुझ्या आलं जगण्याचं भान, सोबतीन तुझ्या आलं जगण्याचं भान. अचूक पडलं माझ्या आयुष्याचं दान, तेजोमय रूप तुझ जवा मी पाहिलं, मिळाली उभारी बळ हत्तीचा लाभाला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. तुझ्यामुळं माय बापा उघडल डोळा, विरुनिया गेलं भाव मनातल भोळा. रूप तुझ डोळ्यामंदी साठल साठल, पुन्हा पुन्हा भेटीसाठी मन आतुराला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
पडल्यानंतर पाणी सुद्धा खाली पडलं आणि त्या मुलाला काळजातून आवाज आला, आई आईची माया आहे बाळा, तुला लागलं का रे बाळा कुठं? बघा, माझ्या आईवर प्रेम निश्चित कर. मी विश्व पाहिले ग आई तुझ्या उशाशी, घरी पंढरी अन काशी आई तुझ्या उशाशी. सम्राट तो सुदामा घडले तुझ्याच पदरी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. घरी पंढरी अन काशी आई तुझ्या उशाशी. असे दिवस जात गेले बाळा.
आणि मला आठवलं, जाने कहा गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछाएंगे, जाने कहीं भी तुम रहो, चाहेंगे तुमको उम्र भर, तुमको न भूल पाएंगे। मेरे कदम जहाँ पड़े सजदे किए थे यार ने, मुझको रुला रुला दिया जाती हुई बहार ने, जाने कहा गए वो दिन. असे दिवस जात गेले बाळा. आणि सर्वांच्या आठवणी आम्हाला अजून सुद्धा येत असतात. मला एक नटसम्राटमधलं वाक्य आठवतं, माणसं माणसं का जोडी जातात ते ठराविक अवधीपर्यंत लक्षात ठेवावं लागतं, नाहीतर माणसानं ते स्वतः समजावं लागतं. अगं नरे कार्ती, अगं स्वतःचा बाप चोर ठरला पोरी, या रंगभूमीचा राजा चोर ठरला पोरी. अगं गंगेनं कसं व्हावं हे ब्रह्मपुत्रेनं सांगू नये आणि ब्रह्मपुत्रेनं कसं व्हावं हे गंगेनं सांगू नये, कारण दोन्ही नद्यांचा उगमस्थान एकच आहे. चांगल्या चांगल्या नटसम्राट सारख्याला सुद्धा मुलींनी चोर समजलं, असं तुम्ही कोणी समजू नका बाळांनो. आई वडिलांच्यावर प्रेम करा, मातेवर प्रेम करा, आईवर करा, जसं तुम्ही गुरूंच्यावर प्रेम केलं. आणि खरंच अति आनंद, अतीव आनंद झाला. अति म्हणजे आनंद पोटात मावेना झालाय. दत्तदर्शनाला जायचं जायचं जायचं, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना. गेलो रंभापुरीचे, घेतली दत्ताची भेट, घेतली दत्ताची भेट. या या पो या या गगनात सारं काही मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना. बाळांनो, हे गीत आपलं या भुईंज हायस्कूलमध्ये रयत शिक्षण संस्थेत पहिला नंबर आला होता. जंगम नावाचा कारखान्यावरचा विद्यार्थी होता. तुम्हाला आठवतंय का बघा, तुमच्या अगोदरचेच बॅच राजेंद्र जंगम, त्यांना एक गीत तिथं स्टेजवर सादर केलेलं होतं. अभिमानाची गोष्ट आहे आपल्या विद्यार्थी भुईंजचे असे चमकत गेले आणि खरंच तुम्ही कोण कोण झालेला आहात ऐकल्यानंतर समाधान वाटलं. अशी तुमच्यामध्ये प्रगती होत जावं. आणि शेवटची कविता सांगतो आणि थांबतो. हा, ते सरांच्या प्रमाणात दोन मिनिटच घेत आहे.
हिरव्या काळोखातून जातो एक तांबडा बोका, हिरव्या काळोखातून जातो एक तांबडा बोका, आपली काटेरी जी पातळी जिथे बसला एक पिवळा उंदीर. झाला कर्तव्य बुद्धीने बेफाम, बुद्धाची अहिंसा विसरून आणि विषा विस्तारून घातली धडक, घातली धडक जशी कोकरावर घालतो लांडगा, आणि उगाच क्षणभर तडफडला उंदीर आणि नारायणराव पेशव्यासारखा केला अकांत, वाचवा वाचवा मला वाचवा. पण त्याच क्षणी त्याला आपल्या दाढेखाली घेऊन तो महात्मा करीत होता दलितांचा उद्धार आणि आपली मुखशुद्धी आणि आपली मुखशुद्धी आणि आपली मुखशुद्धी.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
बास की आता, हॅपी बर्थडे आता.
अरे मेरी जीत तेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन ऐ मेरे यार. तेरा गम मेरा गम, मेरी जान तेरी जान, ऐसा अपना प्यार. जान पे भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे. जान पे भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे सबसे दुश्मनी. ये दोस्ती हम
याच शाळेतून आपण ज्ञान आणि.
त्या आकाशात उंच भरारी मारण्याचं
नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
हा पुरस्कार मला पाच राष्ट्र हे साधं साधं त्यांच्याशी माझं.